आपल्या परिसरातील ताजी अपडेट बघायची आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.
सौंदर्य ते फक्त चेहऱ्यावर नसतं, ते चमकतं तुमच्या दागिन्यांमधून. सोने, चांदी, हिरे आणि विश्वासाचं तेजस्वी नाव, ओम मयूर ज्वेलर्स, संगमनेर.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा, आधुनिक डिझाईनची चमक आणि विश्वासाचं नातं. सर्वात कमी भाव, सर्वात कमी मजुरी, सोन्याची शुद्धता बिलावर लिहून देणारे एकमेव दालन आणि शंभर टक्के हॉलमार्क शुद्धतेची हमी फक्त ओम मयूर ज्वेलर्समध्ये. खास गोल्ड एस आय पी योजना, मजुरीवर तब्बल शंभर टक्क्यांपर्यंत सूट.
लग्नकार्य असो, सण समारंभ असो किंवा खास क्षण, तुमची कहाणी सांगणारे दागिने मिळतील फक्त इथेच. आता सुवर्ण बस्त्यासाठी नाही कुठली धावपळ, कारण संगमनेरमध्येच आहे दागिन्यांचा खजिना, नव्या डिझाईन्ससह विश्वासानं सजलेला.
तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना, शुद्धता पडताळणी मशीन. दागिना घेताना फसवणुकीला नाही जागा, कारण तुमच्या विश्वासाची जबाबदारी घेतली आहे
ओम मयूर ज्वेलर्स, ओम मयूर ज्वेलर्स. म्हणूनच आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर.
संपर्क त्र्याण्णव बहात्तर एक वीस चव्वेचाळीस. ओम मयूर ज्वेलर्स, स्वतंत्र पार्किंग सुविधा.
आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या निधनाची बातमी अत्यंत दुःखदायक आहे. अनेक वर्ष विधानसभेमध्ये त्यांनी प्रतिनिधित्व केलं होतं. जनसामान्यांची भावना जाणणाऱ्या या नेतृत्वाच्या निधनामुळे ग्रामीण विकासाची दृष्टी असलेले आणि ग्रामीण शहाणपण असलेले लोक नेतृत्व हरपलं आहे, अशी भावना काँग्रेसच्या राष्ट्रीय वर्किंग कमिटीचे सदस्य तथा माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी व्यक्त केली आहे. माजी मंत्री आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त करताना माजी मंत्री बाळासाहेब थोरात म्हणालेत की त्यांच्या निधनाची बातमी ही अत्यंत दुःखदायक आहे. अनेक वर्ष त्यांनी विधानसभेमध्ये प्रतिनिधित्व केलं आहे. त्याचबरोबर राज्य मंत्रिमंडळामध्ये देखील दुग्ध विकास मंत्री म्हणून काम केलं. ग्रामीण विकासाची जाण असलेले आणि ग्रामीण शहाणपण असलेलं हे नेतृत्व होतं. जिल्हा बँकेचे चेअरमन म्हणून त्यांनी प्रभावी काम केलं. मुद्देगिरी असणाऱ्या आणि जनमानसांची भावना जपणारं लोकनेतृत्व हरपलं आहे, अशी प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली आहे.
शिवाजीराव कर्डिले यांचं दुःखद निधन आज झालं. खरं म्हणजे धक्कादायकच बातमी ती आहे. शिवाजीराव हे खूप वर्ष प्रतिनिधित्व त्यांनी विधानसभेमध्ये केलं, मंत्रिमंडळामध्ये सुद्धा ते राहिले. एक लोकप्रतिनिधी जो असतो त्यामध्ये ग्रामीण लोकप्रतिनिधीचा मध्ये एक ग्रामीण शहाणपण ज्याला म्हणतात त्याचं उदाहरण म्हणजे शिवाजीराव कर्डिले.
खरं म्हणजे त्यांच्या त्या ग्रामीण शहाणपणानंच त्यांनी आत्तापर्यंतचं यश जे ते मिळवत गेले आणि आता तो बँकेचे चेअरमन सुद्धा ते होते. एक लोकप्रतिनिधी जो जनमानसातला आहे, लोकांचे प्रश्न समजणारा आहे, लोकभावना समजणारा आहे, असा लोकप्रतिनिधी जाण्याचं दुःख आम्हाला आहे.
एखादी कोणती आठवण आहे अशी का जी कायम तुम्हाला स्मरणात राहील?
नाही, त्यांच्या आठवणी तर खूप सगळेच जण खूप सांगतील. सगळ्या आठवणी ज्या आहेत तर त्या कशा पद्धतीनं मुत्सद्दीगिरीचं उदाहरण द्यायचं ठरलं तर शिवाजीराव कर्डिले यांचं द्यावं लागतं.
शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. Doctor Amit Ramnath Dhole. Mobile number शहाण्णव पासष्ट शहाऐंशी ऐंशी शून्य नऊ आणि ऐंशी शून्य सात छत्तीस शून्य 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 एक. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर.